आज प्रचाराचा सुपर संडे असून Belapur विधानसभेचे अपक्ष उमेदवार Vijay Nahata यांच्याकडून Belapur ते वाशीपर्यंत भव्य बाईक रॅलीचं आयोजन केलं होतं. यावेळेस घराणेशाही आणि फसवणुकीविरोधात ही निवडणूक जनतेनं हातात घेतली आहे. एक सुशिक्षित उमेदवार म्हणून जनता निवडून देईल असा विश्वास Vijay Nahata यांनी व्यक्त केला आहे. तर Vijay Nahata यांनी घराणेशाही विरोधात जनतेनं ही निवडणूक हाती घेतलेली आहे आणि Vijay Nahata यांनाच जनता निवडून देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. भव्य बाईक रॅलीचं आयोजन Vijay Nahata यांनी केलं आहे. तर अपक्ष उमेदवार Vijay Nahata यांच्याशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांनी, पाहूयात.
Belapur विधानसभेचे अपक्ष उमेदवार Vijay Nahata यांची आज भव्य रॅली आपल्याला पाहायला मिळते. आपल्या बरोबर बोलण्यासाठी अपक्ष उमेदवार Vijay Nahata आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, काय सांगाल, आज भव्य बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे, मोठा मतदाता या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे.
तुम्ही पाहिलं, हजारोच्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी शिट्टी घेऊन, टोपी घालून, चिन्ह घेऊन उपस्थित आहे. सबंध मैदान भरलेलं आहे. शेकडो चारचाकी, हजारो दुचाकी आणि रिक्षा या सगळ्या माझ्या प्रचारार्थ आलेल्या आहेत. या शहरामध्ये एक वादळ निर्माण झालेलं आहे आणि तेवीस तारखेला Vijay Nahata प्रचंड बहुमताने विजय झालेले तुम्हाला दिसतील.
नक्कीच या ठिकाणी अपक्ष उमेदवार Vijay Nahata यांनी विजयाचा विश्वास जो आहे तो व्यक्त केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. कविता लोखंडे, जय महाराष्ट्र, नवी मुंबई.